आईनेच आपल्या पोटच्या मुलावर ओतलं उकळतं पाणी. बदलापूरच्या साई वालिवली गाव परिसरातील घटनेने खळबळ. जखमी तरुणावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. एक आई आपल्या मुलासाठी संपूर्ण जगाशी लढू शकते. आपल्या मुलावर आलेलं कोणतंही संकट थेट आपल्यावर घेण्यासाठी आईची धडपड सुरू असते, तर वेळप्रसंगी मुलांना वाचवण्यासाठी ती स्वतःचा जीव देखील धोक्यात घालते. अशा अनेक घटना तुम्ही याआधी पाहिल्या किंवा ऐकल्या असतील. मात्र आज आम्ही तुम्हाला एका अशा आईची गोष्ट सांगणार आहोत जिच्याबद्दल ऐकून तुम्हाला देखील धक्का बसेल. कारण ज्याला जन्म दिला त्याच मुलाच्या अंगावर निर्दयी आईने गरम उकळतं पाणी टाकून त्याला गंभीर जखमी केल्याचा प्रकार शुक्रवारी बदलापूरच्या साई वालिवलीमधून समोर आलाय. बदलापुरातील साई वालिवली गावात मोहन जाटव हे आपली आई, पत्नी आणि दोन भावांसह वास्तव्यास आहेत. मात्र बायकोला सोडून दे या कारणावरून आई आणि मुलामध्ये गेल्या काही दिवसांपासून कौटुंबिक वाद सुरू होते आणि याच वादातून आईने उकळतं पाणी टाकल्याचं जखमी मोहनने सांगितलंय. एवढंच नव्हे तर धक्कादायक म्हणजे या उकळत्या पाण्यात आईने मिरची पूड देखील टाकल्याचं समोर आलंय. गरम उकळत्या पाण्यामुळे मोहन यांचं शरीर पूर्णपणे पोळलं गेलं असून पाण्यात निर्दयी आईने मिरची पूड टाकल्याने मोहनच्या अंगाची अक्षरशः लाही लाही झाली. सध्या त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणी badlapur पोलीस ठाण्यात आपल्याच पोटच्या मुलावर उकळतं पाणी टाकून त्याला जखमी करणाऱ्या निर्दयी आई रामबत्ती जाटव हिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तिचा शोध घेत आहेत.
माझं नाव मोहन जाटव आहे. बदलापूरला राहतो मी. वालोली, साई वालोली गाव आहे. शुक्रवारी दुपारी बायको कामाला गेली होती आणि मी सुट्टी होती तर घरी होतो आणि आई आणि हे मोठा ते पण घरी होते. ते यांनी मच्छी आणली होती, दारू आणली, खाल्लं पिल्लं यांनी. मी बायकोची वाट बघत बसलो तर बायको अजून 3 वाजेपर्यंत नाही आली. तर मी पण जेवायला दारात बसलो होतो. थोडंसं रात्रीचे भात होतं ते खात बसलो होतो आणि यांनी काय केलं, आईनी पहिलेपासून भांडणं चालू होती घरात, हे रूमच्या बद्दल आणि याला सोडून द्या, याला यांनी बर्बाद केला तुझी बायकोनी, असं तसं करायचे आणि नाहीतर तुम्हाला दोघांना मारून टाकेल, बायकोला पण आणि मला पण. मी जेवायला बसलो होतो, त्यांनी हीटर आपला तो पाणीचा हीटर असतो ना बादलीचा, त्यात त्यांनी टाकला हीटर आणि त्यात लाल मसाला उखरला त्याला खूप. आणि मी असं जेवायला बसलो होतो, असं असं माझ्या अंगावर ओतून दिलं ते आईने माझी. ते याला मारूनच टाकायचे. बायको कामाला गेली होती, बायकोचं विषय मोठ्याची पण बायको होती त्याची, त्याला पण असंच भांडणं करून करून ती पण सोडून गेली. आता तो मोठा पण बोलतो, बारका पण माझा बोलतो की नाही त्याला कंप्लेंट द्यायला लागेल. अजूनपर्यंत सुनवाई झाली नाही, नाही आली ना. फक्त बयान घेऊन गेले, लिहून घेऊन गेले ते. अजूनपर्यंत काहीच नाही केलं, ते बिंदास फिरते तिथे. आता याला पण
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.